चंद्र कुठे आहे बघून गावातला मुक्काम वाढवला, आदित्य ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना खोचक टोला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मला वाटतं त्यांनी गावातील मुक्काम वाढवला आहे, तापमान वाढलं आहे, मात्र चंद्र कुठे आहे ते बघून अजून दोन दिवस ते गावात काढणार आहेत, असा खोचक टोला आदित्य ठाकरे यांनी लगावला आहे. तसेच मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीची चर्चा सुरू झाली आहे, यावर देखील त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे. आदित्य ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. मला वाटतं त्यांनी गावातील मुक्काम वाढवला आहे, तापमान वाढलं आहे, मात्र चंद्र कुठे आहे ते बघून अजून दोन दिवस ते गावात काढणार आहेत, असा हल्लाबोल यावेळी आदित्य ठाकरे यांनी केला आहे. दरम्यान एका मुलाखतीमध्ये बोलताना मनसे प्रमुख rajthackeray यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या युतीसंदर्भात मोठं वक्तव्य केलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलं. त्यानंतर आता मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र दुसरीकडे युतीसंदर्भात काही बोलू नका असे आदेश rajthackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. यावर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. साध प्रतिसाद आहे पण वाद नाही. दोन्ही पक्षप्रमुख बोलल्यानंतर त्यावर आता कार्यकर्त्यांनी बोलण्याची गरज नाही असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना रस्ते आणि नालेसफाईवरून देखील आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधला आहे. नालेसफाई झालेली नाही पण तिजोरी मात्र सफाई झालेली आहे. पोईसर नदीचा फोटो समोर आला आहे. मिठी नदीसुद्धा अस्वच्छ आहे. महापालिकेने पावसाळ्यापूर्वी या संदर्भात बैठक घेतली पाहिजे अशी मागणी देखील यावेळी आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
आदित्यजी, rajthackeray यांनी जी साथ घातली आहे त्याला प्रतिसाद देखील उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. तुमचं काय मत आहे?
सात प्रतिसादला आम्ही वाद नाही, एवढंच सांगतो. तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे. त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही.
एकनाथ शिंदे मात्र संतापले, ठाकरे बंधू एकत्र येतील या प्रश्नावर.
बॅनरबाजी पाहायला मिळते खरं तर याला.
एकनाथ शिंदे मात्र संतापले.
मला वाटतं गावाचं त्यांचं काही जास्ती दिवस वाढवून घेतले त्यांनी वाटतं. आता तापमान वाढले पण चंद्र कुठे काय बघून दोन दिवस अजून गावात काढतात ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.